मित्रांनो, सोरायसिसचा उपचार सुरू असताना बऱ्याच वेळेला असं जाणवतं की सुरुवातीला उपचार सुरू केल्यावर सोरायसिसचे डाग कमी होतात, त्याचा रंग बदलतो, खाज कमी होतो आणि ते डाग जातात आणि रुग्णाला अपेक्षित असं असतं की पुन्हा सोरायसिस येणार नाही. पण पहिले जुने डाग गेल्यानंतर काही नवीन डाग परत येतात, परत खाज येते आणि परत होतो. त्यावेळेला रुग्ण उपचार सुरू असताना थोडासा कन्फ्यूज असतो आणि त्याचा असा प्रश्न असतो की आता सुरुवातीला जे मला 1-2 महिन्यात आजार कमी झाला होता, आता परत नवीन डाग का यायला लागले? आणि हे सहसा आपण होमिओपॅथिक उपचार घेत असताना घडतं. आणि ज्या वेळेला तुम्ही डागांसाठी उपचार घेत असतात, मलम लोशन लावत असतात, त्यावेळेला सोरायसिस जातो, पण तो कालांतराने 3-4 महिन्यांनी जास्त जोरात येतो. पण होमिओपॅथिक उपचार सुरू असताना आपल्याला हे अपेक्षित असतं की हा आता गेला, पुन्हा येणार नाही. याचं महत्त्वाचं कारण असं की होमिओपॅथिक उपचार हे सोरायसिसच्या प्रवृत्तीवर आहेत आणि सोरायसिसची प्रवृत्ती जी आहे ही ज्या वेळेला संपूर्णपणे जाईल त्यावेळेला तुमच्या शरीरावर एकही डाग राहणार नाही. आणि आता ही प्रवृत्ती पूर्ण गेली हे कसं ओळखायचं? सुरुवातीला सगळ्या रुग्णांना असा अनुभव येतो की सुरुवातीला काही डाग जे असतात ते जातात, पण जुने डाग गेल्यानंतर नवीन डाग येतात. याचं कारण असं आहे की अजून आपली प्रवृत्ती पूर्णपणे गेलेली नाही आहे, ती प्रवृत्ती आहे आणि ती आहे म्हणून डाग येत आहेत आणि डाग येत आहे म्हणून आम्हाला असं कळतं की ती प्रवृत्ती अजून आहे. या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या. त्यामुळे होमिओपॅथीमध्ये केवळ तुमचे डाग जाणं महत्त्वाचं नाही आहे, तर सातत्याने पूर्ण जाणं. तर ही जी प्रवृत्ती ही एका याच्यात जाणार नाही. उदाहरणार्थ ज्या वेळेला आपल्याला सोरायसिस झाला त्यावेळेला कसा झाला की सुरुवातीला फक्त डोक्यात कोंडा होता, काही दिवस बरा झाला, हिवाळ्यात बरा आला, उन्हाळ्यात बरा झाला, परत पुढच्या हिवाळ्यात आला, मग हळूहळू तो वाढायला लागला, मग तो हिवाळ्यात पण जात नाही, मग अजून वाढायला लागला. उदाहरणार्थ आजाराची प्रगती ही सरळ रेषेत नसते, कधी कमी असतो कधी जास्त असतो. त्याचप्रमाणे ज्यावेळेला आजार दुरुस्त होतो त्यावेळेला तो सरळ रेषेत नसतो. कारण नवीन संशोधनानुसार सोरायसिस हा तुमच्या शरीरामध्ये लेयर्समध्ये असतो. पहिला लेयर गेल्यानंतर जर शरीरामध्ये अजून प्रवृत्ती असेल तर होमिओपॅथिक उपचारादरम्यान ती बाहेर येणार आहे, ती दाबली जाणार नाही आहे. जर ती बाहेर आली तर त्याचा उपचार होईल आणि त्याचा उपचार केल्यानंतर परत अजून काही प्रवृत्ती असेल तर ती येईल. आणि ज्या दिवशी 6 महिन्याच्या काळापर्यंत एकही नवीन डाग आला नाही, याचा अर्थ असा की तुमच्या शरीरातली प्रवृत्ती पूर्ण नाहीशी झालेली आहे आणि आता आपण बऱ्यापैकी दुरुस्त झालो आहेत. पण तरीही गाफील राहू नका, कारण एका वेळेला एका रुग्णाला एकापेक्षा जास्त प्रकारच्या सोरायसिसची प्रवृत्ती असू शकते. अशा रुग्णांना ज्या वेळेला असं आढळतं की 6 महिन्यापर्यंत नवीन डाग आला नाही, तर सोरायटिकमध्ये आम्ही त्यांना 6 महिन्यासाठी फक्त औषध थांबवायला सांगतो आणि ऑब्झर्व करतो.
बऱ्याच वेळेला असं आढळतं की जर सोरायसिस आला तर त्याची ट्रीटमेंट सुरू करायची, नाहीतर अजून 6 महिने थांबायचं. त्यामुळे सोरायसिसविषयी उपचार करताना नेहमी लक्षात घ्या, तो एका वन गोमध्ये किंवा एका उपचारात जाणार नाही आहे, तर त्याला व्यवस्थित ऑब्झर्व करून अजून काही सोरायसिस आहे का हे बघायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की ज्या वेळेला तुमच्या त्वचेवरचा सोरायसिस गेलेला आहे, म्हणजे सोरायसिस नियंत्रणात आहे, तर सोरायसिसच्या प्रवृत्तीची जी ट्रीटमेंट आहे ही तेव्हा सुरू होते ज्या वेळेला तुमचा त्वचेवरचा सोरायसिस औषधाने नियंत्रणात आला आहे. आणि नेमकी याच वेळेला रुग्ण स्वतःहून चूक करतात की स्वतःहून औषध बंद करतात आणि काही काळापर्यंत ते सोरायसिस मुक्त राहतात किंवा त्यांना एक 5-10% सोरायसिस असतो आणि ते औषध घ्यायचं टाळतात. पण कालांतराने वर्ष 2 वर्षांनी परत जेव्हा सोरायसिस वाढतो त्यावेळेला ते आमच्याकडे येतात आणि विचारतात की आता हा का परत आला, याचं कारण आपण ट्रीटमेंट अपूर्ण घेतली होती. तर सोरायसिसच्या प्रवृत्तीची ट्रीटमेंट तेव्हा सुरू होते ज्या वेळेला सोरायसिस दृश्य स्वरूपातून नियंत्रणात असतो आणि ती ट्रीटमेंट आपण साधारणतः वर्ष 6 महिने घेतल्यानंतर आपण औषध बंद करायची असतात आणि ती पूर्ण ट्रीटमेंट घेतल्यानेच आपण पूर्ण दुरुस्त होऊ शकतात, अन्यथा नाही. म्हणून सोरायसिस treatment घेताना नेहमी केवळ डाग गेले म्हणून आनंदी होऊ नये आणि डाग गेले नाहीत म्हणून दुःखी होऊ नये, कारण बऱ्याच वेळेला सोरायसिसची काही प्रवृत्ती तुमच्या शरीरात दडलेली असते. पहिला एपिसोड किंवा पहिला लेअर गेल्यानंतर दुसरा लेअर येणार आहे आणि तो यायला पाहिजे, कारण तो येतो याचा अर्थ शरीर तुम्हाला सिग्नल देतं की अजून मी आहे. हा पण दुरुस्त करणं आवश्यक आहे आणि सर्व लेयर्स दुरुस्त केल्यानंतरच आपण ट्रीटमेंट बंद करायला पाहिजे. त्यामुळे हा जो काही ट्रीटमेंटचा भाग आहे किंवा तुमच्या शरीर जे लक्षणं दाखवत आहे हे सिग्नल्स आहेत, हे सिग्नल्स ट्रीटमेंटसाठी आहेत, हे डॉक्टरला मदत करतात. हे दाबून टाकू नका, याला ऑइंटमेंट लावून जर आपण दाबून टाकलं तर हे अजून वाढतील आणि कालांतराने हा सोरायसिस मुळापासून दुरुस्त होणार नाही. तर पूर्ण ट्रीटमेंट करताना जर आपला सोरायसिस पुन्हा परत येतो आहे किंवा अजून नवीन डाग येत आहे तर हा सोरायसिसची ट्रीटमेंटची प्रक्रिया आहे आणि तुमचं शरीर तुमच्या औषधाला सुसंगतपणे सहकार्य करत आहे म्हणून नवीन डाग येत आहेत. नवीन डाग येणं हा ट्रीटमेंटचं फेल्युअर नाही आहे, ही ट्रीटमेंटची प्रोसेस आहे. याचा अर्थ चुकीचं औषध आहे, औषधं काम करत नाही असं नाही. हा एक भाग झाला. दुसरा महत्त्वाचा भाग असा आहे की बऱ्याच वेळेला रुग्ण योग्य औषध घेत असतात, डॉक्टर पण प्रयत्न करत असतात, मी स्वतः त्या अनुभवातून गेलो आहे, मलाही माहिती आहे, पण रुग्णाला त्याचा पुरेसा फायदा मिळत नाही. याचं कारण असं आहे की ज्या वेळेला सोरायसिस आपल्याला झालेला आहे तर केवळ औषध घेणं आवश्यक नाही, तर सोरायसिस वाढवणारी जी कारणं आहेत, जी ट्रिगर फॅक्टर्स आहेत, उदाहरणार्थ असं आहे की तुमचा चुकीचा आहार, तुमच्यामध्ये कमी झोप, व्यायामाचा अभाव, पाणी कमी पिणे, व्हिटॅमिन सी कमतरता असणे, या सगळ्या गोष्टी सोरायसिसला पूरक आहेत. तर आपल्याला औषधाचा चांगला रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्हाला या गोष्टीसुद्धा नियंत्रण करायला पाहिजे, जेणेकरून तुमच्या शरीरावर औषधं चांगले येतील. तुम्हाला ताणतणाव कमी करायला पाहिजे. पण अनेक रुग्णांमध्ये आम्हाला असं आढळतं की ज्यांना असं वाटतं की फक्त आपण औषध घ्यायचं आहे, आपण स्वतःमध्ये कुठलेही बदल करायचे नाही आहेत, आपल्याला औषधाने बरं वाटायला पाहिजे. अशा रुग्णांना असा अनुभव आहे की त्यांना बरं वाटत नाही, औषध बरोबर असतं, पण औषधं घेणं आणि सोरायसिसचा उपचार हा एकांगी नाही, तर याच्यामध्ये रुग्ण आणि डॉक्टर दोघांचं सहकार्य आवश्यक आहे. कारण हा आजार हा दीर्घकालीन आणि खूप किचकट आजार आहे. त्याच्यापासून आपल्याला मुक्त घेण्यासाठी आपणही प्रयत्न करायला पाहिजे आणि हे ट्रिगर फॅक्टर्स जर आपण लवकर नियंत्रणात आले तर आपण लवकरात लवकर दुरुस्त होऊ, अन्यथा आपल्याला दुरुस्तीला वेळ लागेल आणि कधीकधी आपली दुरुस्ती निश्चित सांगता येत नाही. त्यामुळे असाच अनुभव आपल्याला आलेला आहे. तर आपण योग्य माहिती घ्या, आपल्याकडनं काय करता येईल चेंजेस ते चेंजेस करा आणि रोगमुक्त व्हा. मी dr. Rajendra Sonawane गेल्या 39 वर्षापासून फक्त सोरायसिस या आजारावर होमिओपॅथिक उपचार करत आहे. आजपर्यंत 32,000पेक्षा अनेक रुग्णांचा उपचार केलेला आहे. जर तुम्ही स्वतः सोरायसिसग्रस्त असाल किंवा तुमच्या कोणी जवळचा नातेवाईक मित्र सोरायसिसग्रस्त असेल आणि तो कन्फ्यूज असेल तर त्याला ही माहिती जरूर पुरवा आणि अशा प्रकारची माहिती पुन्हा ऐकण्यासाठी, पुन्हा घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सोरायसिस मुक्त व्हा. Thank you.